नमस्कार, आज मी पत्ता गोबीचे अगदी चविष्ट असे मोमोज करत आहे बरं का. तर त्यासाठी मी काय केलं, पत्ता गोबीची जी पानं असतात अखंड अखंड ती काढून घेतली आणि ते थोडंसं कडक असते म्हणताना मी ते हातानं प्रेस करून घेत आहे. आता ह्या पत्ताकोबीला मी मिठाच्या पाण्यात भिजत घालून स्वच्छ पाण्यानं परत धुवून घेतलेलं आहे बरं का, आणि कोरडं करून घेतलं आहे. आता वरची जी शीर असत्या ही शीर अशी चाकून जर अशी थोडीशी अशी थोडीशी उचलून घ्यायची आणि हातानं ती अशी ओढून घ्यायची, त्या शिरा सगळ्या निघतात, म्हणजे खाताना ते आपल्या दाताखाली येत नाही. असं हे चारी पानं मी स्वच्छ करून घेतलेत, म्हणजे शिरा काढून घेतल्यात त्या. अशा सगळ्या शिरा साफ होतात बरं का. आता एका भांड्यात मी पाणी उकळत टाकले. ते भांडे आता पाणी उकळलं की आपण जे हे पत्तागोबीची शिरा काढून घेतलेले पा पानं आहेत ही ह्या पाण्यात मी टाकून घेत आहे. अशा ह्या शिरा निघतात बरं का. फक्त ह्याला एक आता उकळलेल्या पाण्यात फक्त टाकायचं आणि वरती झाकण लावायचं, गॅस बंद करून घ्यायचा. ह्याला उकडायचं नाही, काही नाही, फक्त आपल्याला त्याचा निब्बरपणा थोडासा पान ते लूज व्हावं एवढं बघायचं आहे आपल्याला. हे आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, त्यामुळे लगेच गॅस बंद करायचा आणि वरती झाकण ठेवून टाकायचं. असंच एक पाच मिनटं थांबा थांबायचं. आता मी मोमोजसाठी लागणारा मसाला तयार करते बरं का. तर त्यासाठी मी बटाटा उकडून घेतला आहे, तो स्मॅशरनं एकदम बारीक करून घेत आहे मी. चवीपुरतं मीठ घालते, थोडंसं तिखट, लिंबू अर्धा पिळून घालत आहे मी. लिंबूमुळं पचनाला हलकं होते बरं का कुठलं पण पदार्थ, आणि चव पण येते. कोथिंबीर, आता थोडासा मी गाजराचा खीस पण घालते स्टफिंगसाठी. हे मग चवीला अतिशय उत्तम होते बरं का, पचनाला हल हलकं होते. आणि मैदा बिदाचे मोमोज करण्यापेक्षा हे व्हेज मोमोज म्हणता येईल याला. अतिशय सुंदर असं होते बरं का. तेलाचा वापर अजिबातच नाही यात, म्हणजे हेल्थसाठी अतिशय उत्तम असं हे.
तुम्ही एकदा मी केलेल्या पद्धतीनं मोमोज करून बघा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. टूथपिकच्या काडीनं मी ते त्याचं तोंड बंद करते बरं का. आता हे हातावर भरून घेतले. आता वाटीत तर अतिशय उत्तमच येते बरं का. वाटीत घातल्यामुळे पटापट होते ते. स्टफिंग सगळं असं आत भरायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं. आणि पत्तागोबीची पानं फाटतात बरं का ती आपण प्रेस करताना, ते उकडून घेताना, तर ते व्यवस्थित असं आप हातानंच आपण ते व्यवस्थित करून घ्यायचं आणि टूथपिकच्या काडीनं पॅक करायचं. डाएटसाठी लोक, ज्या लोकांचा डाएट आहे त्यांच्यासाठी हे उत्तम आहार होऊ शकते बरं का, पोटभरीचा. ह्याच्यासाठी मी चटणी केली आहे बरं का, एक घरी करून ठेवली होती, खजूर आणि चिंच घालून, ती ह्यासाठी मी खायला घेत आहे. खजूर चिंच घालून मी की नाही चटणी करून ठेवली घरात कायमसाठी. मोमोसोबत तीच आम्ही आता खायला घेणार आहे बरं का. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे असं स्टफिंग करून माझं हे झालेलं आहे बरं का. आता आता गॅसवर पसरट कडे कडेत मी पाणी तापत ठेवले बरं का.
तर ह्या पाण्याला चांगली उकळी आली की वरती असं चाळण ठेवायची. आपण मोदक कसं उघडून घेतो का नाही तसं हे सगळं पत्तागोबीच्या पाण्यात आपण जे मसाला भरला आहे हे सगळं असं एक एक ठेवून घ्यायचं. चाळणीला तेलाचा हात लावायचा बरं का, म्हणजे ते त्याला चिकटत नाही. आता ह्याला जास्त काही आपल्याला उकडायची गरज नाही बरं का, आपण पानं पहिल्यांदा जो शिजवून घेतल्यामुळे मऊ झालेले आहेत. तर असे हे पत्तागोबीचे मोमोज तयार होतात. फारच हेल्दी असते. आतला मसाला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही भरू शकता.